Maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
प्रारूप मतदार याद्यांमधील गोंधळ शिखरावर, एकाच कुटुंबातील नावे वेगवेगळ्या प्रभागात. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर प्रकाशित झालेल्या प्रारूप मतदार याद्यांमध्ये मोठा गोंधळ समोर आला आहे. एकाच कुटुंबातील सदस्यांची नावे वेगवेगळ्या प्रभागात टाकल्याची धक्कादायक उदाहरणे अनेक ठिकाणी आढळत असल्याने नागरिकांमध्ये नाराजीचे वातावरण निर्माण झाले आहे. स्थानिक नागरिकांनी याबाबत प्रश्न उपस्थित करताना सांगितले की स्वतःच्या प्रभागातील मतदारांनी दुसऱ्या प्रभागात जाऊन मतदान करणे शक्य नाही. त्यामुळे मतदारांना जाणूनबुजून मतदानापासून दूर ठेवण्याचा प्रयत्न होत आहे का, असा संशय व्यक्त येत होतो आहे. आणि या गोंधळामुळे याद्या सात आठ दिवसात दुरुस्त होणार नाहीत हेही स्पष्ट झालेलं आहे. अनेक नागरिकांची नावे गायब आहेत. चुकीच्या ठिकाणी किंवा वेगवेगळ्या प्रभागात टाकल्याने हजारो मतदारांना गैरसोय सहन करावी लागते आहे. या पार्श्वभूमीवर वैजयंती संदीप ढेरंगे राक्षे यांनी निवडणूक प्रशासनाकडे तातडीची मागणी करत मतदार याद्यांमधील गोंधळ पूर्णपणे दूर होईपर्यंत निवडणूक प्रक्रियेची तारीख वाढवावी, अन्यथा मोठ्या प्रमाणात मतदारांना मतदानापासून वंचित राहावे लागेल असे प्रतिपादन केले आहे. नागरिकांमध्ये वाढत्या नाराजीमुळे प्रशासनावर दुरुस्ती प्रक्रिया जलदगतीने पूर्ण करण्यासाठी दबाव वाढतो आहे.
अ, काय सांगाल एकंदरीत आपण बघितलं तर प्रारूप याद्या ज्या आहेत त्या तयार झालेल्या आहेत, मात्र त्या प्रारूप याद्यामध्ये अनेक नावे जे आहेत ते चित्र जे आहेत, मोठा घोळ जो आहे तो उघडकीस झालेला आहे. तुमच्या प्रभागामध्ये असे काही नावं वगळण्यात आली आहेत का किंवा तिची स्थलांतर झाली आहे, काय सांगाल?
नमस्कार, मी संदीप ढेरंगे आणि माझी मिसेस.
नमस्कार.
आम्ही प्रभाग क्रमांक वीस मध्ये प्रारूप यादीवरती अभ्यास करत आहे. महानगरपालिकेने किंवा निवडणूक आयोगाने प्रारूप यादी प्रसिद्ध केली आहे. तर गेले प्रसिद्ध केल्यापासून आम्ही प्रारूप यादीचा अभ्यास करत आहोत, यादीवाईज अभ्यास करतोय, सोसायट्यांमध्ये जाऊन घरोघरी जाऊन यादीवर अभ्यास करतोय. तर अभ्यास करताना आम्हाला खूप आश्चर्यजनक गोष्टी अशा आढळल्या आहेत की ज्या मतदार मतदारांनी येणाऱ्या विधानसभेला या बूथवरती मतदान केलं ते मतदार आज या ठिकाणी त्यांची नावच नाहीयेत. त्या मतदारांची नावं जेणे जेणेकरून आज तुम्हाला सांगतो, एका सोसायटीमध्ये आम्ही शंभर ते दीडशे नावं तपासली, त्याच्यातली जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के नावं ही दुसऱ्या मतदारसंघात गेलेली आहेत, दुसऱ्या वॉर्डात प्रभागात गेली आहेत. त्याच्यामध्ये विशेष म्हणजे असं आहे की एका घरात पती पत्नी आणि त्यांची दोन मुलं आहेत, तर पतीचं नाव एका प्रभागात गेलंय, पत्नीचं नाव एका प्रभागात गेलंय, मुलांचं नाव एका प्रभागात गेलंय. हा कुठला प्रकार आहे नक्की हे समजत नाहीये. प्रारूप यादी बनवताना निवडणूक आयोगाने किंवा त्या कर्मचाऱ्यांनी नक्की कुठला अभ्यास केला? एका सोसायटीमध्ये एका घरात राहणाऱ्या व्यक्तींचे तीन तीन प्रभागात नावं जातात. आता तुम्हाला सांगतो, या ठिकाणी आमचे अनुप घोष म्हणून आहेत, त्यांचं दहा नंबर प्रभागात गेलेलं आहे, त्यांच्या आईचं नाव एकोणीस मध्ये गेलेलं आहे, त्यांच्या मुल त्यांच्या भावाचं नाव एकवीस मध्ये गेलेलं आहे आणि त्यांच्या वडिलांचं नाव दहा मध्ये.
गीता घोष मुलगा.
म्हणजे कुठली पद्धत आहे ही?
एकाच घरातली चार मतं चार ठिकाणी गेलेली आहेत.
म्हणजे ह्या लोकांनी मतदान करायचं नाहीये का? आणि ह्या प्रारूप यादी सेम असंच अजून आमचे दुसरे मतदार आहेत जे आपले जवळचे आहेत, त्यांनी आम्हाला फोन केला, आम्ही त्यांच्याकडे जाऊन त्यांच्या सोसायटीमध्ये त्या मतदार यादीवर अभ्यास केला तर त्यांच्या घरामध्ये त्यांच्या पत्नीचं नाव आहे नऊ नंबर प्रभागामध्ये, त्यांचं नाव आहे एकोणीस नंबर प्रभागामध्ये, त्याच्यानंतर दुसरे एक आहेत त्यांचं वडिलांचं नाव गेले चौदा नंबर प्रभागामध्ये.
एकोणीस.
म्हणजे नक्की काय प्रकार आहे? हा? आणि नंतर हे सर्वसामान्य माणसं, नोकरी करणारी माणसं ज्या वेळेस मतदार दुरुस्तीसाठी फॉर्म भरतात किंवा फॉर्म भरून ते मतदार आपल्या प्रभाग ऑफिसला गेल्यानंतर त्यांना असे उत्तर येतात की तुमचं नाव जर वीस नंबर एकवीस नंबरला गेलंय, नऊ नंबरला गेलंय, अशा अशा यादीला गेलंय, तर यादीचा भाग ज्या प्रभागात आहे त्या प्रभागात जाऊन तुम्ही अर्ज द्या. तुम्हाला सांगतो, सर्वसामान्य मतदार खरं तिथं जाणार आहे का? आणि तो नक्की स्वतःचं काम सोडून तिथं जाणार नाहीये. आणि मला तरी वाटतं हे सगळं मुद्दामून केलेलं आहे, यांना मदत मताचं डिवायडेशन करायचं आहे आणि हे मतदान होऊन द्यायचं नाहीये. अक्षरशः सोसायटीमधील नागरिक किंवा सर्वसामान्य नागरिक त्रस्त झालेले आहे, कारण घरातील चार मतदार चार ठिकाणी गेलेले आहे. याला खरंच निवडणूक आयोगाला आयोग आयोगाला उत्तर द्यावं लागेल, तुम्ही हे काय केलेलं आहे? नक्की ज्यांना तुम्ही प्रारूप यादी बनवायचं काम दिलं आहे त्यांनी फिरून काम केलंय का तुम्ही तुमच्या एका खोलीमध्ये, बंद खोलीमध्ये बसून टवाळग्या करत, टाइमपास करत तुम्ही याद्या बनवलेल्या आहेत, याचं उत्तर त्यांनी द्यायला पाहिजे आणि निवडणूक आयोगाने याची खरंच चौकशी करायला पाहिजे. आता त्यांनी हरकती घ्यायची तारीख तीन तारीख शेवटची दिलेली आहे. खरं तीन दिवसात या गोष्टी होणार आहेत का? घरी होणार आहेत का? हा, आणि तुम्हाला सांगतो याच्यामध्ये नव्वद टक्के लोक हरकती घेणार नाहीत. जर आमच्यासारखे किंवा सामाजिक कार्यकर्ते जर त्या लोकांपर्यंत पोहोचले, त्यांना जर कळलं की आमच्या मतदार यादीत नाव नाहीये, आमचं दुसरीकडे लागलं, तर ते लोक हरकती घेतील. आमच्या सारख्यांना किंवा समाजसेवा करणाऱ्या लोकांना संपर्क करून नाव ट्रान्सफर करतील. पण काही नव्वद टक्के लोकांना माहीतच नाहीये आमच्या प्रभागात नाव नाहीये. मग याचं उत्तर कोण देणार? मी प्रारूप यादीवर जो अभ्यास केलेला आहे, माझ्या अंदाजाने कमीत कमी तीन ते चार हजार मतदारांपर्यंत पोहोचून आम्ही प्रारूप यादीवर अभ्यास केला आहे. तर बहुसंख्य मतदारांचे नाव यादीतून गायब करून दुसऱ्या प्रभागात गेलेलं आहे. तर मला एक प्रश्न पडतो की खरंच आपल्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे निवडणूक आयोग असेल किंवा पदाधिकारी असेल की यांना आपल्या मतदारांना निवडणुकीपासून खरंच वंचित ठेवायचं आहे का? कारण जवळजवळ आतापर्यंत मला वाटतं साठ ते सत्तर टक्के मतदारांना माहीतच नाही की त्यांचं या नाव यादीत आहे किंवा नाहीये.
येस.
तर याची लवकरात लवकर चौकशी करून लोकांपर्यंत जागृती करायला पाहिजे. नसेल तर आम्ही मनापासून सांगतो, सर्व मतदारांना, मतदार राजांना, लोकांना, जनतेला घेऊन या निवडणुकाच्या आयोगाच्या विरोधात मोठं आंदोलन उभं करावं लागेल, हे मी ठामपणे सांगतो आणि याची दखल निवडणूक आयोगाने घ्यायलाच पाहिजे.
नमस्कार, मी वैजयंती संदीप ढेरंगे राक्षे. आत्ताच अ, या आपण पाहिलं की अ, मतदार यादीमध्ये बरेच मु- अ, जणांचे मतदारांचे अ, नावं अ, दुसरीकडे गेलेली आहेत. तर मी निवडणूक आयोगाला एवढीच अ, विनंती करेल की जे तुम्ही दोन दिवस अ, कालावधी दिला आहे दोन तीन तारखेचा, तो तो वाढून द्यावा आणि आपण याच्यात छाननीसाठी वेळ द्यावा. ना आव्हान करते की आपण आपल्या मतदार यादीमध्ये, आपल्या प्रभागातील अ, यादीमध्ये आपलं नाव आहे का ते तपासून पहा. जर त्याच्यामध्ये काही तुम्हाला घोळ वाटत असेल तर तुम्ही ह्या दोन दिवसामध्ये आ- आपली अ, नावाची तपासणी करून घ्या.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.